THE NEWS LINE, अचूक, वेधक.
नमस्कार. आज आपण कराड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार विनायक पावसकर तथा अण्णा यांच्याशी संवाद साधणार आहोत. सातारा जिल्ह्यातील 170 वर्ष जुनी असणारी आणि विविध अंगाने आपला नावलौकिक निर्माण करणारी ही कराडची नगरपालिका आहे. तर या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्याचा मान एका राष्ट्रीय पक्षाच्या माध्यमातून अण्णा आपणाला मिळालेला आहे. भारतीय जनता पक्ष आज देशातील क्रमांक 1चा पक्ष आहे आणि या पक्षानं आपल्याला या नगराध्यक्ष पदासाठीची संधी दिलेली आहे उमेदवार म्हणून. काय सांगाल?
ही संधी मला जी दिलेली आहे ते माझा असं मला वाटतं की जे काही कराडातलं मी काम केलं, कराडच्या जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळेच मला इथे म्हणून संधी मिळाली असं वाटते.
नाही, अनेक जण इच्छुक होते आणि त्यातून आपली जी निवड झाली, तर त्या आपली निवड होताना आपली प्रदीर्घ वाटचाल जी आहे समाजकारणातली, राजकारणातली, त्याकडे बघून ती निवड झालेली आहे. जेव्हा की हा मतदारसंघ खुल्या वर्गासाठी आरक्षित असताना, आरक्षित नाही म्हणजे खुल्या वर्गासाठी तो असताना आपणाला उमेदवारी दिलेली आहे. जाती समीकरणावर चर्चा केली जाते. एक चांगली गोष्ट आहे की कर्तृत्वाला संधी भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. तर तुमची जी सुरुवात आहे समाजकारणातली किंवा राजकारणातली, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
माझी सुरुवात तशी 68 साली माझ्या कामाची सुरुवात झाली, सामाजिक कामाची. राष्ट्रीय दल या नावाची एक संघटना होती, त्या संघटनेच्या माध्यमातून मी कामाला सुरुवात केली आणि नंतर ते शिवशक्तीत रूपांतर झालं आणि त्यानंतर हिंदू एकतेत रूपांतर 80 साली झालं. ही माझी खरी कामाची सुरुवात. राजकीय म्हणाल तर 1985 साली मी राजकीय ह्याच्यात पहिल्यांदा नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि त्यामुळे राजकीय पण सुरुवात झाली असं मला वाटतं.
साधारणपणे 40 वर्षापूर्वी तुम्ही नगर परिषदेची निवडणूक लढवली, जिंकला देखील. त्यावेळेचं कराड आणि 40 वर्षानंतर आत्ताच असणारं जे कराड आहे आणि नागरी प्रश्न किंवा एकूण लोकांची जी मानसिकता किंवा अपेक्षा याबद्दल जाणवलेला फरक काय सांगाल त्याबद्दल?
85 साली जेव्हा इलेक्शन लढवलं मी, त्यावेळेचं कराड फार वेगळं होतं. त्यावेळेला ह्या प्रभागामध्ये वार्ड म्हणायचे, त्यावेळेला वार्डामध्ये 350 ते 400 मतदान होतं आणि त्यामध्ये मी निवडणूक लढवली माझ्या सहकाऱ्यांच्या साहाय्यानं. आणि त्यावेळेची कराडमध्ये 51 नगरसेवक होते आणि 51 नगरसेवक असल्यामुळं लहान लहान वार्ड होते. आणि त्यावेळेची दुसरी परिस्थिती म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यामध्ये फार फरक की त्यावेळेला मीडिया नव्हतं किंवा इतर हे काही गोष्टी नव्हत्या.
तितकंसं प्रमाण नव्हतं.
त्यावेळेला भिंती रंगवल्या जायच्या आणि त्या भिंतीवर त्या उमेदवाराचं चिन्ह किंवा हे असायचं आणि त्याला कालावधी भरपूर असायचा, महिन्या महिन्याचा कालावधी असायचा निवडणुकीच्या ह्याच्यात.
परिचय हा प्रचाराचा कालावधी भरपूर होता.
आणि आता जे हे आहे ते फार वेगळं आहे. आता सगळ्यात महत्वाचं की या इलेक्शनमध्ये इलेक्ट्रॉनिक एरिया म्हणजे महत्वाचे मीडिया, कारण 2 सेकंदापूर्वी कुठं काय घडलं ते लगेच मीडियावर येतं आणि त्यामुळं ही इलेक्शन तशी मीडियाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर चांगला उमेदवार कोण, त्याची हे काय आहे किंवा इतर उमेदवार काय आहेत, ह्याचं चर्चा ही किंवा लोकांच्या पुढे पोहोचवण्याचं काम मीडिया करतं. आताचे वार्ड हे साधारण 6,000 7,000चे वार्ड आहेत आणि आता त्या वार्डामध्ये जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करत असतो. पूर्वीच्या काळी सुद्धा 85 साली सुद्धा लोकांच्या पर्यंत पोहोचायचंच असतं, जावं लागत होतं. पण आता पॉम्पलेट्स वगैरे सगळ्या प्रकारचे पॉम्पलेट म्हणतात त्यावेळेला म्हणजे जाहिराती जशा असायच्या त्या पद्धतीचे पॉम्पलेट्स असायचे.
तंत्रज्ञानाची गती असल्यामुळं काम सोपं झालेलं आहे.
काम सोपं झालं.
अण्णा, मला हे सांगा, प्रचाराचं काम सोपं झालेलं आहे, मात्र शहराची हद्द वाढलेली आहे. गेल्या काही दिवसापासून तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद आहे किंवा नागरिकांची काय मत आहेत किंवा नागरिकांच्या काय अपेक्षा नागरिक बोलून दाखवत आहेत का?
कराडचा एरिया वाढला आहे, नवीन भाग ह्यामध्ये आलेला आहे. खरं म्हटलं तर कराडचा मूळ कराड आणखीन वाढीव भाग, त्या वाढीव भागात अजूनही नागरिक समस्या आहेत आणि त्या दूर करणं महत्वाचं आहे. आजच पोस्टल कॉलनी या ठिकाणी मी महिलांचे मेळावा घेतला. त्या ठिकाणी त्या महिलांच्या ज्या समस्या होत्या म्हणजे त्या भागातल्या समस्या होत्या त्यांनी माझ्यापुढे मांडल्या होत्या. अजूनही रस्ते काही भागात नाहीत.
रस्ते नसल्यामुळं कचरा गाडी जाऊ शकत नाही. एखाद्या आजारी पडलं तर त्याला उचलून मेन रस्त्यापर्यंत आणायला लागतं किंवा चालून आणू शकत नाही. अशा पद्धतीचे वाढीव भागामध्ये समस्या आहेत आणि त्या फार महत्वाच्या.
मग काय त्यांना आश्वासन तुम्ही दिलं का ते काम करून नगराध्यक्ष झाल्यानंतर किंवा काय?
त्यांना मी सांगितलं की रस्ते महत्वाचे आहेत, त्याचबरोबर ड्रेनेज महत्वाचं आहे, लाईट हे तेवढेच महत्वाचे आहे, पाणी तेवढेच महत्वाचं आहे.
त्या मूलभूत सुविधा आहेत.
त्या मूळ सुविधा आहे त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्यांना मी आश्वासन म्हणता येणार नाही, पण मी वचन दिले की मी त्या ठिकाणी त्या नगराध्यक्ष पदावर आल्यानंतर रस्त्याचं काम हे लगेच होणार नाही, पण कच्चा रस्ता म्हणून करण्याचं काम मी करेन. लाईटचं पहिल्यांदा होऊ शकतो आहे. पाण्याच्या पाईप तिथपर्यंत आलेले आहेत, पुढं पाईप फक्त टाकावे लागेल थोडीशी, ते मी बघितलेलं आहे. त्यामुळे त्या महिन्याभरात त्या कष्ट होऊ शकतात.
व्यापाऱ्यांची देखील आपण एक बैठक घेतली होती, छोटासा मेळावा घेतला.
हो.
व्यापारी कराडचे बाजारपेठेतले जे व्यापारी आहेत त्यांच्या काही मूलभूत समस्या आहेत, त्यापैकी एक पार्किंगची मोठी समस्या.
फार मोठी समस्या आहे.
मग काय त्याबद्दल व्यापाऱ्यांचं समाधान कसं केलं?
व्यापाऱ्यांशी चर्चा करत असताना पार्किंग विषयावर बोलताना मी एक सांगितलं, पार्किंग का गावात नसल्यामुळं मोठं पार्किंग, त्यामुळं गावात बाहेर न येणारा कस्टमर, येणाऱ्या गाडी नॉर्मली टू व्हीलर असो नाही फोर व्हीलर, टू व्हीलरचं लावायला जागा नसते आणि फोर व्हीलर तर बाजूलाच राहिली. त्याच्यासाठी म्हणून पार्किंग व्यवस्था करणं फार महत्वाचं आहे. त्याच्यावर आधुनिक पार्किंग व्यवस्था करणं आहे. आपल्या टीपी मध्ये बाहेरच्या वाडीमध्ये असेल किंवा डीपी मध्ये असेल तर पार्किंगसाठी जागा रिझर्व आहेत, पण गेल्या कित्येक वर्षात तिचं डेव्हलप त्या करू शकलेलं नाहीत. त्यामुळे गरजेचं आहे. पण त्या डेव्हलप होत असताना आधुनिक पद्धतीचं पार्किंग, कमी जागेत जास्तीत जास्त जागा गाड्या बसतील, हा, त्या पद्धतीच्या ते पार्किंग यंत्रणा उभी करणं गरजेचं आहे.
मेकॅनिकल पार्किंग.
आणि मी जर ह्या निवडणुकीनंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सहकार्यानं अतुल बाबा जे आपले आमदार आहेत, त्यांचं कार्यसम्राट आहेत ते, त्यांच्या साह्यानं निधी आणून पहिल्यांदा व्यापाऱ्यांसाठी म्हणून पार्किंगची व्यवस्था करणार आहे. आता पेठेत पार्किंग म्हणाल तर आपल्या कराडकरांचा बुवाचा मठ जो म्हणतो आपण, हा मारुती बुवाचा मठ त्या ठिकाणी पार्किंग होऊ शकतो. इकडं जे यशवंत हायस्कूल आहे त्याच्या शेजारी पार्किंग होऊ शकतो. दुसरं पार्किंग आहे ते स्टँड समोरच्या बाजूला ते पार्किंग होऊ शकतो. आहेच, आरक्षणच आहे ते. आणि सर्व पेंढारकरांच्या पाठीबाजूला पण पार्किंगसाठी आरक्षण आहे. तर ह्या जर पार्किंग जर झालं तर आपला व्यापार वाढेल, लोक कस्टमर कराड शहरात येतील. आज पार्किंग नसल्यामुळं, गाड्या लावायला जागा नसल्यामुळं आज प्रत्येक खेड्याचा जो व्यापार वाढलाय खेड्यातला तो त्यामुळे वाढलाय.
समस्या निर्माण आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीला सामोरं जात असताना कराडकरांच्या मध्ये एक चर्चा आहे अशी की शासन स्तरावर मोठ्या प्रमाणावरती निधी येतोय विकास कामांसाठी, मात्र त्या विकास कामांमध्ये गुणवत्ता हरवलेली आहे. विशेषतः कराडमधले जे रस्ते आहेत ना, ते रस्ते नागरिकांचं समाधान करणारे नाहीत किंवा झाले चांगले रस्ते तर चांगले रस्ते अल्पावधीतच खराब होताना दिसत आहेत. काय कारण असेल?
त्याचं कारण एवढंच आहे की टेंडर प्रक्रियामध्ये अनेक अटी असतात. त्या अटी प्रशासन जे असतं त्या अटीकडे बघून तिथल्या टेंडर मध्ये ते रस्ते तिची त्या गुणवत्तेचे झाले का टेंडर प्रमाणे, हे बघण्याचं काम प्रशासनाचं आहे. पण तिकडे दुर्लक्ष होतंय. आज रस्ते आज केले हे पुढल्या पावसाळ्यात धुवून जात आहेत.
बरं, एकूण तिथं राज्य करणाऱ्यांचं नोकरशाहीवरती नियंत्रण आहे असंच तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, तसंच आहे. आणि त्याशिवाय राज्यकर्ते आणखीन प्रशासन हे खरं म्हणलं तर टेंडरच्या बाबतीत प्रखर त्यांना विचार करायला पाहिजे, होत नाही. मला असं वाटतं की राज्यकर्ते ह्याला कारणीभूत आहेत.
एक अशी देखील कराडकरांनी काही चर्चा ऐकलेली आहे किंवा वर्तमानपत्रातून वाचली, माध्यमामध्ये त्याची चर्चा झाली की जो साधारण निधी, जनरल फंड ज्याला म्हणतात, तो नगरपालिकेकडे असतो की आपत्कालीन परिस्थिती आली तर ती हाताळण्यासाठी पैसे, मात्र त्यामध्ये काहीच पैसे राहिलेले नाहीत.
बरोबर.
आपण 35 वर्षाहून अधिक काळ नगरपालिकेत, नेमकं काय कारण आहे, काय घडलं?
खरं म्हणलं तर पूर्वी जनरल फंडात निधी असायचा आणि त्याशिवाय रिझर्व्ह फंड जो असायचा की ज्या वेळेला आपत्ती एखादी येईल त्यावेळेला रिझर्व्ह फंडातला पैसा वापरायला जायचा. पण गेल्या 15 वर्षामध्ये हा निधी जनरल फंड तर वाढला नाहीच, पण आहे तो जनरल फंड खर्च झाला आणि उलट जनरल फंडावर ठेकेदारांची देणी झाली.
रिझर्व्ह फंड नाहीच, पण जनरल फंडाला सुद्धा कमीत कमी 3-3.5 कोटी रुपयाचं देणं जनरल फंडातनं राहिलं, कारण जनरल फंडातनं जी रेग्युलर कामं असतात ती होत असतात.
छोटे मोठे कामं जे
छोटी मोठी कामं होत असतात. पण निधी पहिला तर खर्च झालाच, पण मोकळा जनरल फंड मोकळा झाला, आणखी फक्त निधी वाढली नगरपालिकेची.
म्हणजे आता आव्हानात्मक परिस्थिती आहे. एकूण परिस्थिती बघितली तर कराड नगरपालिकेचं अर्थकारण हे आव्हानात्मक आहे. मग नागरिकांना चांगल्या कारभाराची अपेक्षा आहे. आता तुम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत आहात, तुम्ही लोकांमध्ये फिरताय, पण आपल्या बरोबर जे खाली उमेदवार आहेत, ते एकूण जे चित्र आहे पक्षानं दिलेले उमेदवार, त्या उमेदवारांना घेऊन हे आव्हान स्वीकारणं कितपत सोपं आहे किंवा कसं पाहताय त्याकडे तुम्ही?
मला असं वाटतं ते सोपं आहे, कारण मेन जे लोक त्या पक्ष म्हणजे आघाडीचे असेल, पूर्वी बरं का सांगतोय, आघाडीचे ते मेन जे असायचे तेच खाली काम करत असताना नगरसेवकांना वेगळ्या पद्धतीचे लालूच दाखवून काम करत होते. मग ते टेंडर्स असो, आर्थिक.
आर्थिक हितसंबंध होता मोठी.
पण मला असं वाटतं मी काम करत असताना माझ्या सहकार्याने मी समजावून सांगेन की या ठिकाणी तुम्ही नगरसेवक म्हणून आलाय, सेवक म्हणून काम करायचं आहे आणि आपल्याला आर्थिक परिस्थिती नगरपालिकेची चांगल्या पद्धतीने करायची आहे. त्यामुळं टेंडर प्रक्रिया करत असताना त्यामध्ये हस्तक्षेप कुणाचाही होणार नाही ह्याची खबरदारी घेणार.
आणि आणखीन एक गोष्ट आहे अशी की नागरीकरण वाढलेलं आहे, दळणवळणाची सुविधा मुबलक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कराडमध्ये येणारे जे बाहेरचे नागरिक आहेत त्यांची देखील संख्या आहे, किंवा कामाच्या निमित्तानं घरातून माणूस बाहेर पडतो तर कराडमध्ये स्वच्छतागृहांची फार मोठी समस्या आहे, संख्या कमी आहे आणि असलेल्या स्वच्छतागृहांच्या बाबतीत म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत प्रचंड असं एक विदारक चित्र पाहायला मिळतं.
पूर्वी स्वच्छता गृह म्हणजे त्याला आपण मुतारी म्हणून, ते प्रत्येक पेठेत मुतारी होती, पण नंतरच्या हा 10 वर्षाच्या पूर्वीच्या 10 वर्षापासून
मुतारी. म्हणजे 15-20 वर्ष.
15-20 वर्षाच तेव्हापासनं एखाद्या घराच्या शेजारी किंवा तिथं त्या समोर असेल तर तिथल्या घरातल्या नागरिक त्या या काउन्सिलरकडे म्हणा किंवा नगरसेवकाकडे जाऊन तक्रार करणे आणि ती काढायला लावणे. खरं म्हणलं तर नगरपालिकेच्या कायद्यामध्ये असं आहे की सुविधा एखादी कमी म्हणजे रद्द करायची तर त्या सुविधेचं दुसरीकडे का होईना ती सुविधा निर्माण केली पाहिजे, पर्याय उपलब्ध पाहिजे.
पर्याय उपलब्ध पाहिजे.
पण तसं घडलंच नाही. त्यामुळं आज बाहेरच्या लोकांना ह्या सुविधा न मिळाल्यामुळं सुद्धा ह्या व्यापार कमी झालेला आहे.
अनेक प्रश्न आहेत कराडमधले, जसं पार्किंगची समस्या आहे, तसे कराड शहरामध्ये काही रिक्षा गेटच्या संख्येचा प्रश्न आहे किंवा हॉकर झोनचा एक महत्वाचा प्रश्न आहे कराडमध्ये. आणि एकूण जर परिस्थिती पाहिली तर अनेक ठिकाणी काही अतिक्रमणाचे काही समस्या आहेत. मग या समस्याकडे कसं बघता आणि काय आपल्याकडे त्याच्यावरती उपाययोजना म्हणून काय योजना आहे का आपल्याकडे?
खरं तर हॉकर झोन हे पाहिजेत. हॉकर झोनसाठी सरकार सुद्धा आग्रही आहे,
राष्ट्रीय फेरीवाला धोरण त्यासाठी त्यांनी
हा आग्रही आहे. पण हॉकर झोन साठी आग्रही असताना हॉकर झोनचे काही युनियन्स आणखीन प्रशासन या दोघांनी एकत्र बसून ते प्रश्न सोडवले पाहिजेत. पण काय होतं की मेन ठिकाणी किंवा रहदारीच्या ठिकाणीच हॉकर झोन पाहिजेत अशी लोकांची भावना आहे. आर्थिक भाव जास्त तिथं होतो. पण मला असं वाटतं, मी मोठ्या शहरातनं पाहिलेलं आहे की हॉकर झोन असेल तिथं नागरिक जातात आणि हे हॉकर झोनच्या युनियनला समजावून सांगितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रशासनानं सुद्धा हॉकर झोनसाठी चांगल्या पद्धतीची जागा त्यांना देणाऱ्या सोयी ह्या सुद्धा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. म्हणजे हॉकर झोनवाले सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय करू शकतील.
मग हे अशा वेगवेगळ्या समस्या आहेत आणि वेगवेगळ्या समस्या अपेक्षा करणारे नागरिक आहेत. आता प्रचार करताना तुम्हाला असलेला प्रतिसाद आहे, काय वाटतंय तुम्हाला?
लोकांच्या निश्चितच अपेक्षा असतात. काही अपेक्षा असतात त्या अति असू शकतात. पण मला जो अनुभव आला या ह्याच्यातनं की खरोखर त्यांच्या अपेक्षा काही योग्यच आहेत.
रास्ता अपेक्षा
हा, आता एक उदाहरण घ्यायचं झालं तर मंडईमध्ये येणारा शेतकरी, मंडईमध्ये येणारा कस्टमर ह्या ज्या ठिकाणी साहेबांच्या काळात मंडई बांधली गेली त्या मंडईचं माझ्या दृष्टिकोनात डिझाईनच चुकलेलं आहे. त्यावेळेला मी त्याला विरोध केला होता.
म्हणजे आत्ताच्या मंडईला
मंडईला मंडई पूर्वी आपल्याकडे होती. ती मंडई अशी होती की स्क्वेअरमध्ये मंडई होती, फळ बाजार एका बाजूला होता, भाजीपाल्याची व्यवस्था एका बाजूला होती, होलसेलर एका बाजूला होते, धान्य व्यापारी एका बाजूला होते आणि विक्री करणारे विक्रेते एका बाजूला होते.
म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपाची मागणी.
ती सिस्टीमच योग्य होती.
होलसेलवाल्यांच्या गाळ्याखाली त्यांना गोडाऊन दिली गेली होती.
जादाचा माल ठेवण्यासाठी.
आता ह्या बड्डेमध्ये ते काहीच घडलं नाही, नुसतेच कट्टे बांधले गेले आणि कडेने गाळे काढले गेले.
आता हे सगळं झालेलं आहे, अनेक प्रश्न आहेत, आपण लोकांमध्ये फिरताय, त्यांना हे सगळे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देत आहे, पण लोकांनी तुम्हाला मत देण्याबद्दल किंवा ही निवडणूक जिंकण्याबद्दल आश्वस्त केलेलं आहे का, किंवा तुम्हाला काय वाटतं ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीनं याकडे बघताय, निकाल कसा असेल किंवा काय?
मला लोकांनी खरं म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की मनातील उमेदवार आम्हाला मिळालेला आहे. लोकांनी माझं काम पाहिलेलं आहे, सामाजिक पण काम पाहिले आणि ते नगरपालिकेतलं काम पाहिलेलं आहे. मी नगरपालिका योग्य आहे त्याला योग्यच म्हणत होतो आणि अयोग्य आहे त्याला अयोग्यच म्हणत होतो. त्यामुळं तो जो हे इम्पॅक्ट लोकांच्यावर आहे की बाबा काय नाही, ह्या माणसाकडे गेलो तर आपल्या समस्या दूर होतील आणि निश्चित आपल्याला काहीतरी दिलासा मिळेल. आणि माझी एक पद्धत आहे की एखादी समस्या आपल्याकडे घेऊन आल्यानंतर मग तो नगरपालिकेत येत होता तरी सुद्धा, माझ्या घरात येत होता तरी सुद्धा, मी तिची काय समस्या आहे, कुठल्या डिपार्टमेंटकडे काम आहे, मी लगेच फोन उचलून त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला सांगून त्यावर तोडगा करत होतो. मला असं कधी मी म्हणलं नाही की माणसाने माझ्याकडे सारखं यावं आणि लोकांना दाखवावं की माझ्याकडे सारखी माणसं आहेत, असं नाही. जिथल्या तिथं प्रश्न सोडवायची माझी पद्धत आहे आणि त्यामुळे लोकांना ते आवडते. रात्री अपरात्री केव्हाही आले तरी मी त्यांच्यासाठी उपलब्ध असतो आणि त्यामुळंच मला खात्री आहे की मला लोक चांगला प्रतिसाद देत आहेत आणि चांगल्या मतांना मला निवडून पण आणतील.
निवडणूक जिंकण्याचा तुम्ही विश्वास व्यक्त केला किंबहुना मतदारांनी तुम्हाला आश्वस्त केलेलं आहे, तर आव्हान आहे का तुम्हाला? कोण आहे आव्हान? प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही कोणाकडे बघताय?
मी
उमेदवार 9 आहात, 9 मध्ये तुम्ही एक आहे, समोर 8 प्रतिस्पर्धी आहेत, त्यातल्या कोणाला तुम्ही मुख्य प्रतिस्पर्धी मानताय?
नाही, मी असं कुठला मुख्य प्रतिस्पर्धी म्हणणार नाही, पण आहे त्यांचं ते काम करत असतात, माझं मी काम करत असतो. प्रत्येकानं जिंकण्यासाठीच लढायचं असतं, त्यामुळं प्रतिस्पर्धी म्हणत आहे मला वाटतं प्रतिस्पर्धी पुन्हा म्हणजे आहेत का नाही ह्याचा मी विचार करत नाही. आपल्याला काम करायचं, काम करून लोकांच्या पुढे जायचंय आणि गेलेलो आहे, त्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे असं मला वाटतं.
अण्णा, तुम्ही विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे, तर तुम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक जिंकलेली आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केलेली आहे, तर कराडकरांनी दिलेल्या मताचा त्यांना अभिमान वाटेल, त्यांना आनंद मिळेल अशा पद्धतीने काम करताना काय प्रमुख विषय तुम्ही सुरुवातीला हाताळणार?
एक पहिल्यांदा माझा हाताळत असताना असेल हे एक तर स्वच्छ सुंदर कराड आहेच, पण त्याचबरोबर पहिल्यांदा पार्किंगचा प्रश्न सोडवणे, दुसरं वाहतुकीचा प्रश्न सोडवणे. ज्या ठिकाणी एकरी वाहतूक करावी लागेल त्या ठिकाणी एकेरी वाहतूक करावी लागेल. गावात येणारे रस्ते किंवा गावात येणारे मार्ग आहेत त्यामध्ये, त्या मार्गामध्ये सुद्धा जे DPTP मध्ये मार्ग आहेत ते डेव्हलप करणे,
म्हणजे रस्त्याचं जाळं समृद्ध करण्याचा विचार.
कारण आतमध्ये येणारे सुद्धा रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत. आणि ज्यावेळेला आता एक सांगतो की आता कोयना पूल, त्या कोयना पुलासाठी ब्रिटिशकालीन कोयना पूल आहे. आज आपल्याला मधल्या काळामध्ये थोडी डागडुजी करून बारकी वाहनं हे करायला परवानगी मिळाली,
हलक्या वाहनांची वाहतूक सुरू झाली तिकडे.
पण आपले आता जे आमदार आहेत त्या आमदाराने त्या पुलासाठी 50 कोटी मंजूर करून आणलेले आहेत.
म्हणजे शहरात येणाऱ्या
तो एक मार्ग चांगल्या पद्धतीने होणार आहे, पण तो मार्ग होणार आहे तो छोटा पूल होणार नाही, तो चांगल्या पद्धतीने मोठा पूल येण्या जाण्याचे ज्या दोन्ही हे असतील त्या पद्धतीने होईल आणि तो एक मार्ग चांगल्या पद्धतीने होणार आहे. आज खारवे नाक्यावरचा मार्ग चांगलाच आहे, त्याबद्दल प्रश्न नाही. दुसरा एक मार्ग असा आहे की आपण यशवंत चव्हाणांच्या मनातला रिंग रोड किंवा एक स्वप्न होतं, तोच आपल्याला करता येण्यासारखं आहे. आता संरक्षण भिंत तयार केलेले बायपास, त्या थोड्याशा उचलून घेऊन म्हणजे उंची वाढवून त्याच्यात हे जर केलं तर तो रोड आपल्या ह्याच्यापर्यंत कृष्णा नाक्यापर्यंत जाऊ शकतो.
म्हणजे बायपास म्हणायचं तुम्हाला.
हा, काही जणांचं असं म्हणणं आहे की चिंगळे पडायच्या इथं जो भौगोलिक दृष्टिकोनात तर उंच सकल जे आहे, पण ते कडेला जाऊ शकतात.
गुहागर विजापूर.
त्या जो भराव आहे सातसाईच्या पाठीनुसार भराव आहे, त्या कडेनं तो रोड जाऊ शकतो. आणि तो जर रोड झाला तर एक नैसर्गिक त्याला चांगलं स्वरूप येणार आहे, पर्यटन वाढेल, त्या ठिकाणी लोकांना नदीकडेनं एक चांगले एक रस्ते मिळू शकतील, वाहतूक पण होईल, आणखीन लोकांचं त्याच्याकडं आकर्षण निर्माण होते आपल्या नदीकडेनं. जसं तुमचा मुंबईमधलं जे हे त्याला आपण
जुहू चौपाटीला नेकलेस.
नेकलेस रोड म्हणतो, तो तशा पद्धतीचा नेकलेस रोड टाईप मध्ये तो होऊ शकेल.
म्हणजे रस्ता आणि साधारणपणे तुम्ही स्वच्छतेवरती पुन्हा एकदा फोकस करणार आहे. सुरुवातीला निवडून आल्यानंतर तुम्ही या दोन कामाला प्राधान्य देणार आहात.
निश्चितच, कारण निवडून आल्यानंतर केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये देवाभाऊंचं सरकार आहे आणि इथं आमदार जे आहेत ते चांगल्या पद्धतीने काम करणारे, एका वर्षात चांगल्या पद्धतीने निधी आणला. त्याच्या आधी आमदार नव्हते तरी सुद्धा निधी आणत होते. त्यामुळं चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात निधी येऊन जे विकासाची कामं जे आमच्या डोळ्यापुढे आहे, ते व्हिजन आम्ही ठेवलेलं आहे, ते व्हिजन सक्सेस होऊ शकेल.
नागरिकांच्या मनामध्ये असणारे जे प्रश्न आहेत किंवा इच्छा आकांक्षा आहेत, त्याविषयी आपण भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार विनायक पावसकर अण्णा यांच्याशी संवाद साधलेला आहे. हे संवाद साधत असताना त्यांनी प्रचारादरम्यान येत असलेला अनुभव देखील सांगितला आणि निवडून आल्यानंतर काय करणार आहे याचा मानस देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. The news line परिवाराच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो. अण्णा, तुम्ही the news लाईनशी बोललात याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
THE NEWS LINE, अचूक वेधक.